बँक ऑफ बडोदा ताहाराबाद शाखेत ग्राहकांची गैरसोय, तासनतास प्रतीक्षा. बँक ऑफ बडोदाच्या ताहाराबाद शाखेत ग्राहकांना मोठ्या गैरसोयींना सामना करावा लागत आहे. परिसरातील पंधरा गावांचा आर्थिक व्यवहार या एकाच शाखेवर अवलंबून असल्याने दररोज हजारो ग्राहक येथे येत असतात. मात्र अपुऱ्या कर्मचारी वर्गांमुळे ग्राहकांचे हाल होत आहेत. ताहाराबाद येथील बँक ऑफ बडोदा ही या परिसरातील सर्वात महत्त्वाची बँक आहे. ती सुरक्षित ठिकाणी असली तरी तेथे अपुरा कर्मचारी वर्ग ही सर्वात मोठी समस्या आहे. बँकेत दररोज हजारो ग्राहक येतात, ज्यात महिलांची संख्या लक्षणीय आहे. नियमानुसार येथे किमान आठ कर्मचारी असणे आवश्यक असताना सध्या पाच कर्मचारी कार्यरत आहे. त्यामुळे ग्राहकांना प्रत्येक कामासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागत आहे. उपलब्ध कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण प्रचंड वाढला आहे. एका कर्मचाऱ्याला एकावेळी दोन टेबलांवर काम करावे लागत आहे. या परिस्थितीमुळे ग्राहकांची मोठी गैरसोय होत आहे. ग्राहक वर्गांकडून वारंवार याबद्दल तक्रारी केल्या जात आहेत, परंतु परिस्थिती जैसे थे आहे. ग्राहकांनी आता संबंधित विभागाकडे या समस्येवर त्वरित लक्ष देण्यासाठी आणि पुरेसा कर्मचारी वर्ग कायमस्वरूपी उपलब्ध करून देण्यासाठी मागणी केली आहे, जेणेकरून त्यांना बँकेतील व्यवहार करताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. या समस्येवर बँक प्रशासन कधी लक्ष देणार आणि ग्राहकांना दिलासा कधी मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आम्ही यावर पुढील अपडेट देत राहू. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
बँक बडोदा बँकेमध्ये ताहाराबाद शाखेला कर्मचारी कमी असल्यामुळे लोकांची खूप गैरसोय होत आहे. तरी शासनाने येथे कर्मचारी वाढवण्यात यावे. जे कर्मचारी आहेत ते चांगली सेवा देत आहेत, परंतु गर्दी खूप असल्यामुळे त्यांना ते कर्मचारी अपुरी पडत असल्यामुळे सेवा चांगली भेटत नाही आहे. त्यांच्या पद्धतीने जे कर्मचारी आहेत ते चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करतात, परंतु कर्मचारी खूपच कमी असल्यामुळे लोकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे.